नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलोय ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बोलणार आहे. एक मतदार किंवा एक नागरिक किंवा एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याशी आज संवाद साधणार आहे. आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्याच्यामध्ये महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा राज्यभर रखडलेल्या निवडणुका आता होत आहेत. गेली चार पाच वर्ष या निवडणुका न झाल्यामुळे लोकशाही केंद्रित झालेली होती, शासन व्यवस्था केंद्रित बनलेली होती. यशवंतराव चव्हाणांनी सत्तेचं विकेंद्रीकरण केलं गेलं, तसे निर्णय घेतले आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झाली, पंचायत राज आलं. परंतु मागच्या चार पाच वर्षात पंचायत राज व्यवस्थेला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सत्तेला हादरा बसला आणि प्रत्येक ठिकाणी एक शासक, प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी हुकुमशहासारखा त्या ठिकाणी मनमानी वाटेल तसं काम करत होता. सत्ताधाऱ्यांच्या मर्जीत राहून, त्याच्या खाते प्रमुखांशी मर्जीत राहून तो त्या ठिकाणी एकटाच सगळे निर्णय करत होता. महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपालिका आता निवडणुका होत असताना आरक्षणं जाहीर झालेली आहेत. जिल्हा परिषदेला अध्यक्ष कोण असेल, राखीव जागा, ओपन जागा, सर्वसाधारण या सगळ्या आरक्षणाच्या ज्या काय प्रोसिजर निवडणूक आयोगाकडनं व्हायच्या त्या झालेल्या आहेत. महानगरपालिका नगराध्यक्ष ओपन, थेट नगराध्यक्ष आता काही ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीत होणार आहेत. मुद्दा मला आज बोलायचंय ते निवडणुकीच्या अनुषंगाने की खरंच निवडणुका कार्यकर्त्यांच्या राहिलेत का? हा प्रश्न माझा मतदारांना आहे. आता कोणी म्हणेल की कार्यकर्त्यांच्या निवडणुका नाहीत, पैसेवाल्याच्याच निवडणुका आहेत. होय, त्याच्यावरच मी बोलायला आलोय आज आपल्याशी, कारण मी गेल्या काही दिवस पाहतोय, मी स्वतः जे बोलतोय ते अनुभवातनं बोलतोय. मला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये तीस पस्तीस वर्ष झाली. मी राजकारण करत असताना तटस्थपणे राजकारणाकडे बघत नाही, मी सक्रिय राजकीय कार्यकर्ता आहे. समाजकारणासाठी राजकारण करायचं हे माझं ठरलेलं आहे आणि समाजकारणासाठी राजकारण मी करत असतो याचा मला अभिमान आहे. मी निवडणुकीच्या राजकारणात सक्रिय राहिलेला आहे. मी पहिली निवडणूक जिल्हा परिषदेची लढवली ती वयाच्या बावीसाव्या वर्षी लढवली होती. नंतर मी ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा माझ्या गावात दोन वेळा लढवलेली आहे. मी दोन हजार पाच ते दहा पाच वर्ष सलग सरपंच म्हणून राहिलेलो आहे. मी विधानसभेची निवडणूक दोन हजार नऊ मध्ये अपक्ष लढवली होती शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातनं. केवळ शिकण्यासाठी निवडणूक लढवली होती, जिंकण्यासाठी नव्हतीच, कारण मी जिंकू शकतच नव्हतो. त्या तेव्हा दिवसापासून, त्या दोन हजार नऊ पासून मी ठरवलेलं आहे की निवडणुकीच्या अनुषंगाने काय करता येईल, आपण काय करू शकतो. मी मतदार जागृती अभियान सुद्धा राबवायचो. मी तेव्हा युक्रांद युवक क्रांती दल संघटनेत डॉक्टर कुमार सप्तर्षींच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. युक्रांदच्या माध्यमातून मतदार जागृती अभियान वारंवार दर निवडणुकीच्या आधी आम्ही पुणे जिल्ह्यात, पुणे शहरात राबवलेली होती. मला आज प्रश्न पडलाय, मी आता पुणे जिल्ह्यात तरी पाहतोय, किमान महाराष्ट्रातलं काही ठिकाणी असेल कदाचित, पण पुणे जिल्ह्यात तरी मी पाहतोय गेले पंधरा दिवसापासून, महिन्याभरापासून की यात्रा सुरू झाल्यात. इच्छुक उमेदवारांनी यात्रा काढल्यात. आता कुणी उज्जैनची यात्रा, कुणी अक्कलकोट यात्रा, कुणी काशीची वाराणसीची यात्रा, वेगवेगळ्या देवस्थानाला यात्रा काढतायत इच्छुक उमेदवार. त्यासाठी मग लक्झरी बसेस बुक करतायत, रेल्वे बुक करतायत आणि गावगावच्या लोकांना आपल्या त्या गावातल्या दोन चार कार्यकर्त्यांना हाताशी धरून यादी बनवली जाते आणि यादीनुसार त्या लोकांचे नाव, नंबर सगळं घेतलं जातं, कुटुंबातलं घेतलं जाते माहिती, आणि त्या लोकांना यात्रे यात्रेद्वारे तीर्थक्षेत्राच्या देवांच्या त्या ठिकाणी जाऊन दर्शन यात्रा केली जाते. यात्रा जे आयोजित करतायत त्याचा फॉर्म्युला, कारण शिरूर हवेलीमध्ये एक आमदार आमचे आता जे निवडून आलेत, अजितदादांच्या पक्षाचे आहेत, शिरूर हवेलीमधून निवडून आले, त्यांनी उज्जैन यात्रा काढली होती आणि त्या यात्रेचा फॉर्म्युला आता सगळ्यांनी घेतला की यात्रा काढली मतदारांच्या अगोदर की ते लोक बरोबर त्यातले पंच्याहत्तर टक्के का होईना मतदार, साठ टक्के का होईना मतदार आपल्याला निश्चितपणे मतदान करतात. म्हणजे यांना कळलंय मतदारांना लाचार बनवायचं. म्हणजे पाच वर्ष तुम्ही कामं करू नका, पाच वर्ष तुम्ही नीतिमत्तेने वागू नका, समाज हितासाठी सामाजिक बांधिलकी ठेवून काहीही करू नका, पाच वर्ष फक्त पैसा कमवा, आडवा तिडवा कमवा, कसेही कमवा, फक्त पैसे कमवा. मग ते रिअल इस्टेटमध्ये कमवा, इतर वाम मार्गाने कमवा, कुठल्याही मार्गाने कमवा. कारण निवडणुकीमध्ये पैसा जो खर्च केला जातो, भरमसाठ पैसा खर्च केला जातो, हा कष्टाचा घामाचा पैसा कुणी खर्च करत नाही. कुठेतरी डाका टाकल्याशिवाय, वेगळ्या पद्धतीने पैसे मिळवल्याशिवाय, आडवे तिडवे पैसे मिळवल्याशिवाय हे मनसोक्त पैसे खर्च करायची इच्छा होत नाही. पूर्वी मी निवडणुका पाहिल्या. मी आमच्या हवेली तालुक्यातली पूर्वी सोळा गावं पुरंदर तालुक्याला जोडली होती. आमचे आमदार त्या काळातले दादा जाधवराव असायचे, मी त्यांचा कार्यकर्ता काम करायचो. दादा जाधवरावांच्या तीन निवडणुकांचा मी प्रचार केला, पण तिन्ही निवडणुकीमध्ये मतदारांना पैसे वाटण्याची गरजच कधी वाटली नाही. लोकसहभागात निवडणुका लढवल्या जात होत्या, हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलंय, अनुभवलंय.
बूथ चालवायला शंभर रुपये यायचे आणि शंभर रुपयात दिवसभर त्या कार्यकर्त्यांना काय भेळ वगैरे आणायची आणि निवडणुका त्या पद्धतीने व्हायच्या. दर पाच वर्षांनी निवडणुकीचा फंडा बदलत गेलाय. दोन हजार तेराला काय झालं, चौदाच्या इलेक्शनला सार्वत्रिक निवडणुकामध्ये राजकारणामध्ये तेरा चौदाच्या आधी कधीही मार्केटिंग नावाचा फंडा नव्हता, इमेज बिल्डिंग नावाचा फंडा नव्हता. तेरा चौदामध्ये भारतीय जनता पार्टीने विशेषतः नरेंद्र मोदींसाठी दोन हजार बाराच्या नंतर दोन वर्ष सातत्याने त्यांचं इमेज बिल्डिंगचं मोहीम सोशल मीडियाच्या माध्यमातून राबवली. एक भावी पंतप्रधान, एक चांगला पंतप्रधान, गुजरात मॉडेल वगैरे अशी काही विधानं करून नरेंद्र मोदीचं इमेज बिल्डिंगचं काम केलं, मार्केटिंग केलं. एखादं जसं प्रॉडक्ट असतं, बिस्किट पुडा असेल किंवा एखादी वस्तू असेल किंवा एखादी कुठली कुठल्याही प्रोडक्शनचं मार्केटिंग केलं जातं बिझनेसमध्ये, त्या पद्धतीनं राजकारणात सुद्धा आता उमेदवारांचं मार्केटिंग करायला सुरुवात झाली तेरा चौदा पासून. त्याच्या आधी राजकारणात उमेदवाराचं मार्केटिंग केलं जात नव्हतं, इमेज बिल्डिंगचं काम केलं जात नव्हतं, याला मी साक्षीदार आहे. आणि मग तेव्हापासून सगळ्यांनी आता ठरवलं, सोशल मीडिया हाताशी आलाय, पूर्वी सोशल मीडिया नव्हता. ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःची एक इमेज बिल्डिंग करायची, सोशल मीडियाचं कोणाला तरी काम द्यायचं, पेड वर्कर नेमायची, काही खोटी अकाउंट्स काढायची आणि त्या माध्यमातून आपल्याला पूरक असं वातावरण सोशल मीडियाच्या माध्यमातून तयार करायचं, हे सुरू झालं. धंदेवाईकपणा राजकारणात आला. राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणायचे की राजकारणात नीतिमत्ता पाहिजे. त्या काळातली लोक नीतिमत्ताने वागतही होती. पण गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये राजकारणातली नीतिमत्ता संपुष्टात आली की काय असा प्रश्न निर्माण होतोय. गेल्या पंधरा वर्षातलं राजकारण आपण जर पाहिलं तर राजकारणात नीतिमत्ते दरवर्षी खाली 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 चालली आहे. आज दोन हजार पंचवीसला आपण जेव्हा असतो तेव्हा राजकारणात नीतिमत्ताच दिवा लावून किंवा बॅटरीने शोधावी लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जर मतदारांना लाचार बनवण्याचाच कार्यक्रम सुरू असेल आणि मतदारांनी ठरवलं असेल की आम्हाला लाचारच बनायचे, आम्ही कोणाच्या तरी देवदर्शनासाठी यात्रेत बसून जाणार आणि त्याला मतदान करणार, असं जर मतदारांनी ठरवलं असेल तर कोण काय करणार या गोष्टीला? शिवाय इलेक्शनच्या काळात पैसेही वाटायचे, पाचशे रुपये हजार रुपये प्रत्येकी द्यायचे, दारू वाटायची, मटणाची जेवणावळी घालायची. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, मी जेव्हा सरपंच झालो दोन हजार पाच मध्ये माझ्या गावामध्ये मी कोणालाही दारू मटण वाटली नाही, कोणालाही पैसे वाटले नाही. लोकांना मी मतदारांना सांगायचो, जर तुम्हाला माझी गरज वाटत असेल, मी योग्य वाटत असेल तर मला मतदान करा. मला लोकांनी परीक्षा घेतल्यात माझ्या गावामध्ये. मी खूप काम केलेले आहे ग्रामविकासाच्या अनुषंगाने, गावाच्या वेगळ्या विकासाच्या अनुषंगाने. मी ती आता सगळं इथे सांगत नाही, पण मी काम करत राहिल्यामुळे लोकांनी मला निश्चितपणे साथ दिली. माझ्याकडनं कुणीही पैसे घेतले नाही, दारू मटण कुणी मागितलं नाही. दोन हजार पाचला माझं पॅनल निवडून आलं आणि मी दोन हजार पाच ते दहा पाच वर्ष गावात सरपंच म्हणून अतिशय चांगलं काम केलं. त्यासाठी मला जिल्हा परिषद आणि यशदाने नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्यांना ट्रेनिंग द्यायला सुद्धा नेमलं होतं.
तिकडे मी आता जात नाही. मी सरपंच कसा झालो आणि सरपंच झाल्यावर काय केलं याचा एक स्वतंत्र व्हिडिओ कधीतरी मी बनवणार आहे. पण आता काय झालंय, जर जिल्हा परिषदेला, महानगरपालिकेला किंवा नगर परिषदेला तुम्ही जो निवडून देणारा तुमचा प्रतिनिधी आहे तो प्रतिनिधी जर पैसे वाटून निवडून जाणार असेल तर त्याला खात्री असावी कदाचित की आपण घालवलेले पैसे वसूल करणार आहोत म्हणून. काही मतदार मी पाहतोय, मी आता अनेक निवडणुकीत सक्रिय पुढाकार घेऊन प्रचार करत असतो. लोकसभेच्या निवडणुकीत प्रचार प्रसार मी अनेक वर्ष करतोय, विधानसभेच्या निवडणुकीत करतोय, सहकारातल्या निवडणुकीतला जवळून प्रचार जबाबदारी घेऊन केलेला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतला प्रचार बघितलेला आहे. मग या सगळ्या याच्यामध्ये पैसा लागतो कुठे नेमका, कोणासाठी पैसा खर्च करावा लागतो? तर मतदारांच्यावर खर्च करावा लागतोय, सोशल मीडिया किंवा मीडियावर खर्च करावा लागतोय, कारण पेड न्यूज बातम्या द्याव्या लागतात. त्यावेळेस पत्रकारांनाही काही अपेक्षा लागून राहिलेली असतात त्या उमेदवाराकडनं, आमचं काय आहे का नाही, आमचं काय आहे का नाही, ही कोड लँग्वेज आहे त्याच्यातली निवडणुकीतली. मतदारांची सुद्धा तीच कोड लँग्वेज आहे, आमचं काय करायचं. आणि म्हणून बरेचसे मतदार दुपारनंतर मतदानाला येतात. जे मतदार दुपारनंतर मतदानाला येतात याचा अर्थ ते तीन चार वाजेपर्यंत आपल्याकडे कुणी येतंय का ना आपल्याला काय देईल का याची वाट बघत बसलेले असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचं स्वप्न पाहिलं, पंडित नेहरूंनी लोकशाहीचं स्वप्न पाहिलं, महात्मा गांधींनी लोकशाहीचं स्वप्न पाहिलं. सगळ्या स्वातंत्र्य लढ्यातल्या महान व्यक्तींनी आपल्या भारताच्या लोकशाहीचं आणि सर्वोच्च जगातली एक शक्ती निर्माण होईल, एक भारत एक नवं राष्ट्र निर्माण होईल असं स्वप्न पाहिलं आणि त्या पद्धतीने त्यांनी लोकशाही रुजवण्याचं काम पंडित नेहरूंनी पहिले पंतप्रधान म्हणून ज्या मोठ्या प्रमाणावर रुजवलं केलं, आज त्या पंडित नेहरूंचं स्वप्न असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न असेल, कुठं आहे नेमकं? मतदान जर आपण विकणारच असू तर देह विक्री करणारे आणि मत विक्री करणारे यांच्यात नेमका काय फरक राहील? काहीच फरक राहणार नाही. आणि जेव्हा मतदारच भ्रष्ट होणार असेल, मतदारच जर आपलं मत विकणार असेल तर येणारं लोकप्रतिनिधी म्हणजे जे पीक येणार आहे ते त्याच पद्धतीचं येणार. नीती नसलेला, नीतिवान नसलेला उमेदवार निवडून येणार. आज भांडवलशाहीचं वर्चस्व आहे निवडणुकीवर. मला आता जिल्हा परिषदला काही लोक म्हणत होते तुम्ही उभे राहणार का, विधानसभेच्या वेळेस काही लोक म्हणले तुम्ही उभे राहणार का. मी ठरवलं मी सध्या तरी निवडणुका लढवण्याच्या पात्रतेचा नाही, कारण निवडणुकीला उभं राहायचं, पक्ष तिकीट देईल कदाचित माझा पक्ष मला तिकीट माझ्या सगळ्या ह्याच्यातून पाहून देईल कदाचित तिकीट, पण तिकीट दिल्यानंतर लोक मला विचारतील उमेदवार चांगलं, कारण मी हे अनुभवलंय बरं का. दोन हजार नऊ मध्ये लोक मला म्हणायची उमेदवार म्हणून तुम्ही खूप चांगले येतो, तुम्ही फार भाषण चांगलं करता, तुम्ही फार लढाऊ कार्यकर्ते आहात, चळवळीतले आहात, लोकांसाठी काम करता, अहोरात्र काम करता, पण तुमच्याकडे पैसे नाहीत हो. लोक मला डायरेक्ट म्हणायची.
आजही तेच आहे. सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक राहिलीच नाही. जो पाच वर्ष लोकांशी बांधिलकी ठेवून काम करेल, जनतेच्या हितासाठी काम करेल, समाजकारणासाठी काम करेल, त्याला आता निवडणुका लढवायची संधी आहे का जिल्हा परिषदेला, महानगरपालिकेला, नगर परिषदेला? तर त्याचं उत्तर नाही असंच येत आहे. कारण निवडणुकीत पैसे लागतात. किती पैसे लागतात? आता पुणे जिल्ह्यातला जिल्हा परिषदेच्या उमेदवारांचं बजेट मी पाहतोय, ऐकतोय. मी खूप लोकांशी संवाद केला मागच्या पंधरा दिवसामध्ये. पुणे जिल्हा परिषदेमध्ये निवडून येण्यासाठी प्रत्येक तालुक्यात वेगवेगळं बजेट आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यात थोडंसं कमी बजेट आहे, भोरवेल्ला साईडला थोडंसं कमी बजेट आहे, पण बाकीच्या काही तालुक्यामध्ये बजेट जास्त आहे. आमच्या हवेली तालुक्यामध्ये किमान पाच कोटी रुपयाचं बजेट आहे जिल्हा परिषदला निवडून येण्यासाठी. हेच महानगरपालिकेतलं पुण्यातलं सुद्धा पाच ते सात कोटी, दहा कोटीपर्यंत बजेट आहे एका नगरसेवकाचं. जर पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून येण्यासाठी आठ ते दहा कोटी रुपये खर्च करावे लागणार असतील, जिल्हा परिषदेला निवडून येण्यासाठी पाच कोटी सहा कोटी खर्च करावे लागणार असतील, ते पैसे आणायचे कुठून कार्यकर्त्यांनी? कारण कार्यकर्ता कुठले दोन नंबरचे अनैतिक व्यवसाय करत नाही. तो समाजाच्यासाठी बांधिलकी म्हणून अहोरात्र काम करतो, तो पैसे कुठून आणणार? ही खरी लोकशाहीची शोकांतिका आहे. लोकशाहीचा पाया मजबूत होण्यासाठी आपल्याला नीतिमत्ता राखावी लागेल, मतदारांना स्वाभिमानाने राहावं लागेल. राजकीय पक्षाने सुद्धा धंदेवाईक लोकांना तिकीट न देता चांगल्या कार्यकर्त्यांना तिकीट देऊन त्यांना पाठबळ दिलं गेलं पाहिजे. परंतु सद्यस्थितीमध्ये मनी पॉवर हीच आता सर्वश्रेष्ठ ठरते आहे आणि राजकारणात सगळं पैसा केंद्रीय राजकारण बनलेलं आहे. हे मागच्या दहा पाच निवडणुका जर आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या पाहिल्या गेल्या दहा पंधरा वर्षातल्या, त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असू द्या, सहकारातल्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या, पैसा केंद्रीय निवडणुका झाल्या. आणि मग पैसा केंद्रीय निवडणुका जेव्हा बनतात तेव्हा त्या लोकशाहीला भवितव्य राहतं का? लोकशाहीचा पाया ढिसूळ बनत चाललेला आहे, ठिसूळ बनत चाललेला आहे. लोकशाही मजबूत होण्याऐवजी लोकशाही खिळखिळी होत चाललेली आहे. आणि याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पंडित नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, सरदार पटेल असतील, ह्या सगळ्या महान व्यक्तींचं स्वप्न धुळीस मिळू पाहते. आणि म्हणून निवडणुकीमध्ये सुधारणा झाली पाहिजे, निवडणुका पद्धती बदलली पाहिजे, निवडणुका पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे, सुधारणा करण्याची गरज आहे. निवडणूक आयोग इथं कुचकामी ठरलंय की काय अशी अवस्था आहे. टी एन शेषनचं नाव पुन्हा पुन्हा आठवतं. ज्यांनी ज्यांनी टी एन शेषनचा काळ आठवला त्यांना लक्षात येईल की आज पुन्हा टी एन शेषनची गरज काय आहे. तुकाराम मुंढे सारखा माणूस भारताच्या निवडणूक आयोगाचा चीफ कमिशनर करून टाका ना. हाय का हिंमत मोदींची आणि भारतीय जनता पार्टीची? तुकाराम मुंढे सारखा ऑफिसर निवडणूक आयोगाचा मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करावी.
मी ह्या व्हिडिओद्वारे हे मागणी करतोय, होणार का नाही मला माहित नाही, पण मी मागणी करतोय एक नागरिक म्हणून की तुकाराम मुंडे सारख्या ऑफिसरची भारताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती जर झाली तर पुन्हा टी एन शेषनच्या काळातल्या निवडणुका पुढे येतील आणि आचारसंहितेचा बडगा येईल, आचारसंहिता अधिकाधिक कडक बनेल, कायद्याच्या नजरेखाली निवडणुका होऊ शकतील. तिथे खमक्या अधिकारी पाहिजे. पण आज निवडणूक आयोगावरचा विश्वास उडालाय. मतदार यादीतले घोळ वेगळेच, आचारसंहितेचा भंग करायला कुणीही आता तयार आहे, कारण काहीच होत नाही. त्यामुळे आचारसंहितेचा भंग होत असल्यामुळे किंवा आचारसंहिता पायदळी तुडवली जात असल्यामुळे प्रचंड पैसा खर्च करून सुद्धा लोकांना निवडणूक आचार निवडणूक आयोगाने जो काही खर्चाची मर्यादा घातलेली असते त्याच्या दहापट खर्च उमेदवार करत असतो गुप्त पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने. ही जेवणावळी द्यायची, दारू वाटायची, गाड्या द्यायच्या, रोजंदारी द्यायची, सोशल मीडिया पेड वर्कर नेमायचे, इव्हेंट मॅनेजर नेमायचे, सभेसाठी स्पीकर, लाऊड, स्टेज, सगळं सगळं जे काय करायचं ते पैशानीच करायचे. लोकसहभागातल्या निवडणुका आता राहिल्याच नाहीत. याला पर्याय काय करायचा? जर कार्यकर्ते निवडून जाणार नसतील आणि धंदेवाईक लोक निवडून जाणार असतील, पक्ष कोणताही असो, मी कुठल्या एका पक्षाला बोलत नाहीये, सर्व पक्षीयांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे की काय करायचं. एखादा पक्ष कदाचित चांगल्या कार्यकर्त्याला तिकीट देईल, पण दुसरा पक्ष मात्र काय करेल, पैसा, मनी पॉवर ज्याच्याकडे आहे त्याला तिकीट देईल आणि ज्याच्याकडे मनी पॉवर आहे तो पैसे वाटेल. आणि मग ज्या पक्षाने चांगल्या कार्यकर्त्याला तिकीट दिले त्याला मतदारांनी जर नाही निवडलं तर त्या कार्यकर्त्यांचा अपमान होईल आणि तो पक्षही अपयशी ठरेल. मात्र पैशावर निवडणुका जो जिंकेल तो यशस्वी ठरेल, कारण निवडणुकीमध्ये निवडून येणं महत्वाचं असतं. तो दहा मतांनी आला की हजार मतांनी आला की एक लाख मतांनी की निवडून आला, किती मतांनी निवडून आला ते महत्वाचं नाही, निवडून येणं महत्वाचं आहे. जसं परीक्षेत पास होणं महत्वाचं आहे, कॉपी करून पास झाला की कसा पास झाला याला कुणी नंतर विचारत नाही. ही टेंडन्सी, ही मानसिकता आता लोकांची झालेली आहे. त्यामुळे राजकारणामध्ये पैशाची गुंतवणूक करा आणि परतफेड दुपटीने तिपटीने करा, अशा पद्धतीचा फॉर्म्युला काही लोकांनी मानसिकता बनवून ठेवलेली आहे. आणि मतदार त्याला जेव्हा साथ देतात तेव्हा माझ्यासारखा कार्यकर्ता कसा निवडणूक लढवेल? सामान्य कार्यकर्ता, इमानदार कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, वैचारिक बांधिलकी ठेवून काम करणारा कार्यकर्ता, सर्व धर्म समभावाने विचार करणारा कार्यकर्ता कसा निवडणूक लढवू शकेल? पुन्हा जातीच्या संघटनांचे वेगळं संकट. जातीचे लीडर येतात, उमेदवाराला म्हणतात आमच्या जातीचं एवढं मतदान आहे, आमचं काय आहे का नाही? हे जातीचे लीडर निवडणुकीमध्ये पैसे मागतात, कारण त्याला वाटतं माझ्या जातीचं मतदान मी ह्याला देईल, तर दोन्हीकडनंही पैसे घेतो, मतदान कुठं मिळतं माहित नाही. पण जातीचे लीडर निवडणुकीमध्ये पैसे मागतात त्याच्या जातीचं मतदान त्या उमेदवाराला मिळवून देण्यासाठी. पक्षांनाही मागतात, आमच्या जातीचं तुमच्या पक्षाला पाठिंबा देऊ, परंतु आम्हाला आमचं काय आहे का नाही. म्हणजे इथे मतांचा धंदा झालाय, मतांचा बाजार झालाय. याला जबाबदार कोण? ह्याची सुरुवात कुठून करायची, कुणापासून करायची? ही स्वतःपासून करावी लागेल, आपल्यापासून करावी लागेल जबाबदारी. निदान आपल्याला लाचार बनण्यापेक्षा स्वाभिमानी जगता येईल का नाही हे तरी आपल्या हातात आहे का नाही?
शहरामध्ये सोसायट्यांना रंग देऊन मागतात, एक वर्षभराचं वायफाय कनेक्शनचं बिल भरा म्हणतात, जेवणावळी द्या म्हणतात. काय अनेक प्रकार आहेत. निवडणुकीमध्ये मतदान मिळवण्यासाठी उमेदवार कुठलाही खर्च जो करतो ना, मी पाहिलंय कोणत्याही पक्षाचा कोणताही उमेदवार आनंदाने खर्च करत नाही, तो तळमळीने खर्च करत असतो, कारण त्याला जिंकून यायचं असतं म्हणून त्याचा नाईलाज असतो. त्याला माहिती आहे आपण जर खर्च नाही केला तर निवडून येणार नाही. मग मतदार म्हणणार त्यांनी पैसे कशाला वाटावे, म्हणजे अंड आधी का कोंबडी आधी असा प्रश्न पडतोय आता की मतदार भ्रष्ट आहे म्हणून प्रॉब्लेम आहे, की उमेदवार त्यांना भ्रष्ट करतात म्हणून प्रॉब्लेम आहे, की राजकीय पक्ष तिकीट कोणाला देतात त्याचा तिथं प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम कुठेही नेमका? प्रॉब्लेम सर्वत्र आहे, सर्व पातळीवर आहे, सर्वांची सामूहिक जबाबदारी येऊन पडते. निवडणूक प्रक्रियेमध्ये जर ठामपणे चांगल्या सक्षम पद्धतीने सुधारणा जर नाही झाल्या तर पुढच्या काळामध्ये एक होती लोकशाही असं म्हणण्याची वेळ येऊ शकते. एवढंच मला या निमित्ताने सांगायचे. सध्या ज्या यात्रा जत्रा काढून उमेदवार निवडून येण्यासाठी जंगजंग पछाडतायत, पाच वर्ष कुठल्याही समाजाचं काम करत नाहीत, कुठलेही प्रश्न लढवत नाहीत, जातीवाद करणारे लोक आहेत, हे सगळे जे काही अपप्रवृत्तीचे लोक राजकारणामध्ये जर निवडणुका लढून सत्तेत जाणार असतील तर पुढच्या काळामध्ये समाजाच्या हितासाठी सामाजिक बांधिलकी ठेवून काम करणारे कार्यकर्ते निर्माण तरी कसे होणार? याला जबाबदार मतदार नाहीत काय? मतदारांनी जर ठरवलं की पैसा वाटणाऱ्या कार्यकर्त्याला पाडायचं, जातीवाद धर्मवाद करणाऱ्या कार्यकर्त्याला पाडायचं, निवडणुकीत दारू मटण जेवणावळी करणाऱ्या कार्यकर्त्याला पाडायचं, हे मतदारांनी जर ठरवलं ना तर जगातली कोणतीही शक्ती तिथे काही करू शकणार नाही. मतदार राजा म्हटलं जातंय, परंतु मतदार जर आपण विकणार असू तर मात्र अवघड होईल. निवडणुका खर्चिक का झाल्या याचा विचार आपण केला पाहिजे. प्रचार साधनांच्यावरचा झालेला प्रचंड खर्च असेल, मतदारांची वाढलेली अपेक्षा असेल, पक्षांतर्गत काही तिकिटासाठी लॉबिंग करण्यासाठी कोणाला पैसे द्यावे लागत असतील कदाचित, आमच्या पक्षात तर नाही तसं, पण आणखी काय असू शकतं कुठे मला माहित नाही. भांडवलदारांचं वर्चस्व म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक एरियातले जे काय भांडवलदार असतात ते त्यांना पैसे पुरवतात, कारण निवडून आल्यावर तू आम्हाला साथ दे. काही लोकांच्याकडे पैसा आहे म्हणून प्रतिष्ठा पाहिजे म्हणून निवडणुका लढवायच्यात, पैशाला राजकीय प्रतिष्ठा हवी आहे जोडीला म्हणून काहींना निवडणुका लढवायच्यात, म्हणून सामान्य कार्यकर्ता निवडणूक लढवू शकत नाही. सोशल मीडिया आणि मीडियावर वाढलेला खर्च आहे, याचे परिणाम काय होतात याच्या सगळ्याचे? याचा परिणाम असा होतोय की सामान्य कार्यकर्ता निवडणूक लढू शकत नाही. राजकारणात सेवावृत्तीच्या ऐवजी गुंतवणूक आणि परतावा ही मानसिकता निर्माण झाली. श्रीमंत वर्गाचं वर्चस्व वाढू लागलं आणि गरीब घटक जो आहे तो मात्र तसाच राहिलाय. त्यामुळे राजकीय विषमता, सामाजिक विषमता, आर्थिक विषमता या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत. पैशाची ताकद ही विचार आणि नीतिमत्तेच्या ताकदीपेक्षा वाढलेली आहे.
त्यामुळे पैसा ही नीतिमत्ता आणि विचाराच्या पेक्षा जर मोठा बनला असेल राजकारणामध्ये तर पुढचा काळ धोकादायक आहे, लोकशाही अडचणीत आहे. याच्यावर उपाय एकच आहे, कायदेशीर कडक निर्बंध आणले पाहिजेत, आचारसंहिता कडक केली पाहिजे, मतदारांनी आपलं मत न विकता स्वाभिमानाने त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे, विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, व्यक्ती पाहून मतदान केलं पाहिजे. हे मला नम्रपणे सांगावं लागतं. कार्यकर्त्यांनी समाजामध्ये जनजागृती मतदारांचे अभियान राबवले पाहिजेत. मीही आजपासून या निमित्ताने या व्हिडिओमधून मतदार जनजागृतीचाच एक प्रकार करतोय. मीही मतदार जागृती करत राहील. पैसा शक्ती ही लोकशाहीसाठी धोकादायक प्रवृत्ती आहे. निवडणुका जनतेच्या बळावर नव्हे तर पैशाच्या बळावर लढवल्या जातात, त्यामुळे लोकशाहीचा पाया कमकुवत होतोय. प्रामाणिकपणा, पारदर्शकता, सामाजिक बांधिलकी व नीतिमत्ता आवश्यक आहे, पण ती कुठून येणार? आभाळातून येणार की परदेशातून आयात करायची? ही आपल्यालाच निर्माण करावं लागेल, सर्वांना निर्माण करावं लागेल. ही शेवटी सामूहिक जबाबदारी आहे. आपले मत अमूल्य आहे, त्याचं अवमूल्यन करू नका. आपल्या मताला पाचशे हजार रुपये दोन हजारासाठी विकू नका. एखाद्या देवाच्या देवदेव यात्रा करण्यामध्ये दोन पाच हजारामध्ये आपलं मत विकू नका. देह विक्री करणारा आणि मतदान विक्री करणारा दोन्ही सारखेच आहेत. लाचारांची फौज जर इथं निर्माण होणार असेल तर लाचारांच्या फौजेचा सेनापती सुद्धा लाचारच निर्माण होईल. एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. चांगलं पेरा चांगलं उगवेल, चांगला विचार केला तर चांगले तयार होतील. सुरुवात आपल्यापासून करायची, आपण नाही तर कोण, आत्ता नाही तर कधी. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल तर जास्तीत जास्त मतदारांच्या पर्यंत, जास्तीत जास्त कार्यकर्त्यांच्या पर्यंत, सर्व पक्षीय नेत्यांच्या पर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर पोहोचवा. जास्तीत जास्त व्हायरल करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती मतदारांची करण्यासाठी, लोकशाही बळकट होण्यासाठी सहकार्य करा. तुमचाही सहभाग राहू द्या. आपलं जे काही मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.